मग तू हसी का बरं आहे ना?
रडी रान रे भोसडना. तू रडी राय ना का आगी राय ना?
मग मी त्याची बायको करत माणूस की बा अरे मला भाऊ कसा निघी गया ना ओ म्हणाला आणि मला पोपट कसा वट वट करी नाही जाना.
मी नी मरेल, मन बायको मरेल बायको.
अरे उमेश, आई बाई काय बरं झाली मग?
हा? आई भाई पोरस करता.
हा पोरस करता
चला भाऊ ग्रामपंचायतने खोली घुसा नाही जागा बनवता खिडकी वाटे डुकी डुकी दे का
म्हणे पोरस करता करी ना म्हणा.
पोटी संतती बसली ते ना करता.
हो बापरे, तुले पोरसोर होत नाही?
नाही ना.
अरे मला सांग ना मग.
का बर?
मी भगत आहे भगत.
बस दादा प्लीज.
बोल नका फक्त बोल. हा जाऊ.
हा.
मी भगत आहे भगत.
कोणता देव येतो ना अंगमा?
मना नेचकोबा.
मी पिरोबा दे केले, मसोबा दे केले, भैरोबा दे केले, मुंजोबा दे केले, पण नेचकोबा नाही दे केले. आणि कथा आहे ते ठाण औ आणि
उमेश भाऊ
राम राम.
अरे काय चालू आहे?
काही नाही, बस ठीक आहे.
तब्येताची काय वेगळी
जिम चालू आहे जिम.
नाही पहिले तब्येत चांगली होती, हा बरं चालू आहे ना?
हा.
बाई कोण आहे?
मन माये.
तुला काय नीचपणा करत रे तू? तुले माणूस तुला माहिती आहे ना कोण ते बाजी.
अरे मन बायको आहे बाबा.
माया अरे तुम्ही बायको आहे, तुम्ही बायको आहे.
हा.
मायच्या.
मायच्या.
तीन नवरा कोणता आहे मग?
जामल न पडे ते तुमच्या जाणार. अरे आई म्हणी बायको आहे, मी तिना नवरा आहे.
अरे मी पहिले बाई देखील होती.
का बा?
कपडा घाले.
आणि आई तर अशीच फिर राही नाही.
अरे ती बाई गोल साडी घाले आई बाई काय ती बारी. आणि पहिली बाई काय ना उमेश?
मरी गे.
काय ना?
मरी गे.
आ?